भावार्थ रामायणांतर्गत असणारी लक्ष्मण शक्ती आणि त्या लक्ष्मण शक्तीच्या निमित्तानं हनुमंतराय भरताला राम समजून बोलतायत आणि हे देवा, तू किती नेनते पण घेसे आणि मला मात्र लटकेपणा दाखवून जमणार नाही.
हम्म.
मी कोण आहे सांगतो म्हटले ऐका.
उघड सर्वत्र अससी असोनी विश्वावेड लाविसी, जगीच जगान दिससी, पाहता लपसी सूक्ष्मत्वे.
हे देवा देवा, होय, तू कुठं नाहीस?
होय.
विठ्ठल जळे स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
रिता
सगळीकडे आहेस ना तू, आणि सगळीकडे असताना आम्हाला मात्र तू काय करतोस? लपणी नचले, माझ्या जवळ तसं चालणार नाही. म्हणून हनुमंतराय बोलू लागले, महाराज ऐका.
जे जे पहावया निघाले ते ते उघडे नागवले, नागवे हळहळीत केले, हिंडविले दिगंती.
होय, हे देवा, जे तुला पाहायला निघाले ना त्यांना त्यांना काय केलास तू?
होय होय होय. बर बर बर.
उघड करण्याचं काम केलास, होय, हळहळ करण्याचं काम केलास, पण माझ्याकडं मात्र ते चालणार नाही म्हणजे नाही.
होय. चालणार नाही.
काय काय म्हणू लागले ऐका.
एकी अन्नची वर्जिले, एक पाला खाऊ लागले, एकी तृण रस सेविले, पाहू लागले तुझ लागी.
देवा, तुला पाहण्यासाठी अनेक जण काय काय करू लागले, पाला खाऊ लागले, होय, पाला खाऊ लागले.
हा हा हा. होय. होय. होय.
अनेक जणांनी काय काय केलं आता सांगतो परिचय. माझे हे ज्येष्ठ बंधू प्राध्यापक डॉक्टर Ramkrishna Badne सर, आम्ही तिघ हा, मोठे बंधू आहेत ते. त्यांचे सात पुस्तक प्रसिद्ध आहेत. एक हजार व्याख्यान आई विषयावर आहे. संभाजी महाराजांना, केंद्रीय महाराजांना माहित आहे. प्रवचन महाराष्ट्रभर त्यांचं प्रसिद्ध आहे. युट्यूबला गेला दररोज एक तरी व्हिडिओ ते टाकतात. म्हणून आई माझ्याकडे असल्यामुळं इथं आली आहे, म्हणजे माझ्याकडे आल्यामुळं आज सुट्टी आहे म्हणून तो आलाय बरं का. आणि मग म्हटलं चल सांगळेवाडला शक्ती आहे, महाराजांचं आमंत्रण आहे. हा, मग आमचे वडीलच भजने होते नरसिंह महाराज, आणि त्यामुळं एवढा वारसा आहे. कीर्तन करायचो, आता कीर्तन करत नाही. लहानपणी मोतीराम महाराजासोबत, मारोतराव महाराज मारोतराव महाराजासोबत, अर्बुदवाडीकर महाराजासोबत बरेच दिवस त्यानं भजनं केले, गवळणी गायल्यात. म्हणून तो सिनियरला मुखेडला प्राध्यापक आहे. हा, अनेक विषयावर त्याचं प्रबंध आहे. हिंदी विषयात गोल्ड मेडल आहे. हे काही सांगणं लागत नाही. त्यांच्या वाचण्यानंतर मी परिचय द्यायलो. वाचा.
एका माता जटा भार, एकी वळविले शरीर, एक सेविती उदक मात्र, एकी निरही सांडिले.
देवाला प्राप्त करण्यासाठी काय करतात?
होय होय होय. बर.
अनेकांनी एकंदरीत पाण्याचा त्याग केला, एकंदरीत अन्नाचा त्याग केला, घराचा त्याग केला, एक निरही सांडिले, घ्यायचंच नाही म्हटले का?
होय.
देव प्राप्त करायचा आम्हाला, पण मी मात्र तसं काही करणार नाही. पण ही लक्षणं सांगू लागली. ऐक, भरताला राम समजून कोण बोलायलंय? हनुमंतराय बोलतायत, ऐका.
एक झाले वल्कलांबर, एक चर्माच्छादन पर, एका तृणाचे शेजार, एका सविस्तर नरकेश.
होय, अनेक जणांनी काय केलं देवाला प्राप्त करण्यासाठी?
बर.
नख वाढवले, केस वाढवले, त्यानं तरी आम्हाला देव प्राप्त होईल म्हणून.
होय.
होय, डोवे वाढवोने केश धुते आणि ते अंगास.
होय होय.
अनेक असे करतात, परंतु त्यांच्या स्वप्नात सुद्धा देवा तू आला नाही. हनुमंतराचा अधिकार वाणीचं दादा काय बोलना आहे महाराज. बरं का विष्णू महाराज काय काय बोलू लागले आहे का?
एक झाले जी बोडके, दंडी मुंडी भगवे सुडके, एकी वेरिले फडके, एक उलके अति चतुर.
हे देवा, तुला प्राप्त करण्यासाठी अनेक जण बोडके झाले, चप्पी केली, हेप्पी गेली आणि मग काय करू लागले, भगवे वस्त्र घातले त्यांनी.
होय होय. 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 होय.
त्यानंतर देव आम्हाला प्राप्त होईल.
होय.
अरे नाही, तसं होत नाही. होय, देवाला प्राप्त करण्यासाठी काय लागतो? भाव लागतो, भाव. आणि तो भाव जनाबाईनं सांगितला. आज ज्यांची जयंती आहे ना, जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, का भाव होता आणि एवढे संस्कार आईनं केले होते, पाळण्यात टाकून संस्कार केले होते. दादा त्याच्यावर त्यांचा व्हिडिओ आहे, अनेक विषयावर व्हिडिओ आहे. एकही दिवस असा नसतो तुम्ही युट्यूबला गेल्याच्या नंतर कळेल की त्यांचा व्हिडिओ नाही केंद्रे सर दादाचा, दररोज ते व्हिडिओ टाकतो. का ते काही देणं घेणं नाही, फक्त समाज प्रबोधन व्हावं याच्यासाठी. म्हणून ती संस्कार करू लागली आई. काय म्हणू लागली जिजाऊ? निजरे निजरे शिवराया, तू जाग शिकावाया. बाळा निजरे निजरे शिवराया, तू जाग शिकावाया. बघ निजरी ना बारा मावळ पेठ, तशीच ती जुन्नर पेठ, तो तिकडे सिद्धी जमान, हा इकडे
दशा शिवनेरी तो तिकडे सिद्धी हा इकडे अफजल खान, पलीकडे मुलुक मैदान, हे आले रे बाळा तुझसी धराया, निज रे निज शिवराया.
बाळा. बरं का, म्हणून त्यांना वंदन करू आपण. त्या शिवबांची आज काय जयंती आहे. महाराष्ट्र नाही, देश नाही, जगामध्ये जाणता राजा म्हणून त्यांनी भगवी पताका अटके पार नेण्याचं काम केलं. म्हणून देवा हनुमंतराय म्हणाला तसं माझ्याकडे जमणार नाही, मला फसवता येणार नाही. बर काय,
ऐसे पाती तुझ लागी, सर्वतान दिससी जगी, असे.
वा वा,
सोनी त्यांच्या सर्वांगी भ्रमण वेगे करवी.
भ्रमण वेगे करविसे. ए देवा देवा, त्यांच्या ठिकाणी नाहीस का तू?
होय होय
आहेस ना, पण तरीही भ्रमण वेगे करविसे.
होय.
सगळ्या ठिकाणी आहे ना देव, होय. आणि मग तेवढा असताना अनेक जण या पद्धतीनं का वस्त्र धारण करतात, तुला प्राप्त करण्यासाठी काय काय करतात ऐक.
ते मजसी न चले मत, मी जाणतसे समस्त. लपलासी जेत तेत, मी समस्त सांगेना.
देवा मला सगळं माहित आहे, तू कुठं आहेस, कुठं लपलास, काय काय अवतार घेतलास ते मी जाणतो.
होय माहित. हा होय बर.
संभाजी महाराज ह्यांचाही घ्या ना, आपल्या दैवताचा घ्या, युट्यूबला टाकायचंय, विठ्ठल बी आला तिकडून. म्हणून त्यांचं त्यांचं एकंदरीत मी काय काय अवतार घेतला सांगतो म्हटले, ऐका.
पात्या भेने लपसी, बापुरे वेडा लाविसी.
होय, काय सुंदर वाचायला.
शेकी पाहणे होणे राहसी, हे कोणासी लक्षे ना.
हे देवा, होय, तुला जे जे म्हणून पाहायला निघे निघाले ना त्यांच्या भेन भेन काय केलं असतो, पाहत्या भेने लपसी.
बर. होय होय
लपू लागलास आणि लपू लागल्याच्या नंतर तिथेही तुला काय करीत आले, शोधित आले ना.
हा
आणि शोधित आल्याच्या नंतर काय केलं,
होय. निर्धारे माग काढिता, वेळ न लगे जरी उडता.
मत्स्या
मस्तायसा तळपता, लाज सर्वथा असेना.
देवा पहिला तुम्ही अवतार घेतला माशाच्या रूपानं, आणि मग त्या माशाच्या रूपानं अवतार घेतल्याच्या नंतर ओळखलं लोकांनी, अरे म्हणजे हे मासा या तळ्यातला नाही, विहिरीतला नाही, कुठला आहे?
होय होय होय.
मग ओळखल्याबरोबर काय केलंस ऐका.
ओळखोनी धरिता येथ, रूप आणि कची धरीत. हात पाय पोटी घालून तेथ पाटी करिता तिनी बर.
हे देवा देवा, मत्स्य रूपामध्ये तुला ओळखलं आणि ओळखल्याबरोबर कासवाचा अवतार धरलास.
बर. होय. होय.
होय, कशी आहे त्याची पाट? पाटी करोणी निबर, निबर पाट आहे.
हम्म.
म्हणून या रूपामध्ये मला ओळखायचे नाही, पण आम्ही भक्त आहेत ना. वडजाई आता दाखिली दादाला मी, तर माळावर आहे वडजाई. कुठे देव जाऊ द्या, त्याच्या पाठीमाग भक्त आहेत म्हणजे आहेत. म्हणून मत्स्य झालास, कच्छ झालास आणि कच्छ झाल्याच्या नंतर काय केलंस?
पर्वत पडिल्या पाठीवरी ओळखीन देसी तरी, ते ते धरिता निर्धारी रूपांतरी लपतोसी.
विठ्ठल ती तू घे हातात सरच, ते व्यवस्थित धरीत नाही. म्हणून तिथं ओळखलं तुला. अरे हे कुठला आहे? पर्वतासारखी पाट आहे कच्छ. आणि म्हणून ओळखल्याबरोबर म्हटले इथं थांबून चालणार नाही.
होय.
तोही अवतार बदललास आणि कुठला धरलास? ऐका.
धावण्या धावता मागेसी भेने भेने शुकर होसी, वेगी दाती भोय धरिसी, करुणा भागिसे अनिवार.
करुणा भागिसे अनावर. म्हणून हे देवा देवा, तिथेही ओळखीलं तुला आणि ओळखल्याबरोबर शुकर झालास.
बर. ओळखलं. होय.
काय डुक्कर झाला, डुक्कर.
हो.
म्हणून काय केलं तर तू त्या रूपामध्ये वावरू लागलास. पण भक्त कमी आहेत का? काय केलं भक्तांनी त्या
ते ते ओळखिता निर्धारी जाभाडे पसरोनी भारी, गुरगुर करिसी खांबा भितरी, नरना केसरी होनी ठाकसी.
प्रल्हादासाठी हे केलास बर का देवा.
बर.
कोणता अवतार धरला? नरसिंहाचा अवतार धरलास. तिथं ओळखलं ना, त्या रूपामध्ये नरसिंह न झालास.
होय.
नरसिंह ही सगळी कथा सांगायला वेळ नाही, शक्तीमध्ये सांगू नये सुद्धा. म्हणून नरसिंह अवतारामध्ये सुद्धा काय काय केलं? त्या हिरण्यकश्यपूला फाडण्याचं काम केलं. हा, संध्याकाळ सकाळ हे सांगत बसायचं नाही. काय केलास ऐका.
नखकेश तिकट भारी हाते धरोनी अंगावरी, उदर चिरोनी नखाग्री करिसी बोहरी पावत्याची.
हे देवा देवा, तिथं ओळखलं, ओळखल्याबरोबर नख तीक्ष्ण आहेत ना, सजीव निर्जीव आ काय म्हणावं त्याला.
बर. हो.
आणि म्हणून असा नरसिंहाचा अवतार धरला आणि त्याचा या मांडीवर घेऊन सूर्यास्ताला बी नाही, सूर्य एकंदरीत दारात मध्ये बी नाही, बाहेरही नाही, आतही नाही. कुणाला फाडलास? त्या हिरण्य हा, हे काम केलास. मग
निर्धारिता निष्टंक
वा वा,
होसी बापुडा भिकारी रंक, दीन कुब्ज होणे देख, बळी पासी भीक मागसी.
हे देवा, तुम्ही हा अवतार घेतला मानव रूपामधला.
होय होय होय. बर.
कोणता वामन? बटू झाला बटू.
होय वामन.
आणि बटू झाल्याच्या नंतर काय केलं?
हा.
बळीकड गेलात आणि बळीकड गेल्याच्या नंतर तीन पॉइंट जमीन मागितली.
होय.
पुढं सगळ्यांना सगळं माहित आहे, एवढा कशा वेळ ती माझ्याकडे बघायला टुकू टुकू, फक्त तुझं ऐकायचंय वाचन म्हणून थांबले. आम्ही तर दरवर्षीच आहे.
बलिराजा चतुर भारी, तेने ओळखोनी निर्धारी, धरोनी द्वार पाळ करी, अद्यापि वरी तिष्ठत.
म्हणून बळीराजा कसा आहे माझा शेतकरी चतुर आहे.
होय.
चतुरा दोषे रोमाने गुणला,
गुण लावण्याची खाणी.
असा चतुर आहे पण अडचणीत आहे, इमानदार आहे.
होय.
होय, ओळखलं बर का? ओळखल्याच्या नंतर तिथं द्वारपाल झालास तू देवा. काय केलं आहे का?
ते तोणी लपता लवड सवडे, मागन सांडिता मागाडे, मगा पुले मायेचे मडे, निज निवाडे काढीसी.
हे देवा देवा, तिथून अवतारा बदललास आणि परशुराम झालास.
होय होय होय. हा.
परशुराम बापानं विचारलं अनेक पोरांना, ए इकडे या, ह्या माईला मारायचंय, तयार आहेत तुम्ही?
बर. होय.
ते म्हणले माईला कसं मारावं?
होय.
हा? परशुराम तयार झालं केंद्र सर. आणि तयार झाल्याच्या नंतर त्यानं वचन बापाचं पूर्ण केलं.
हम्म.
आणि मग काय केलास? मारलास नाही. आणि काय केलं?
लटकेच मोकलो निधाय,
वा
रडसी माये माये, लोक मन ती झाले काय
लोक अपूर्व पाहे केवणे.
हा.
होय, लोक म्हणू लागले माईला मारले आठ काय रडाले, काय नखरे कराले.
होय. हा. होय होय होय.
होय, आठ इतकं रडू लागलास काय?
आईची कविता म्हणा, आईची कविता म्हणा.
आईची कविता मला म्हणायची. आता कुठं वेळ आहे? हे हे आईवर बोलते.
आम्ही बरोबर.
मन मन एक एक कडवं सांग त्यांना. हा.
आई माझी मायेचा सागर, दिला
सागर दिला तिने
जीवना आकार.
आई वडील माझे थोर,
काय सांगू त्यांचे उपकार,
जीवनाच्या वाटेवरती
किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.
आई माझे सागर.
नभीची चांदणी तू चंद्राची कोर, शीतळ तुझी छाया मला हवी जीवनभर.
नाही, आता वेळ नाही. चंद्राची कोर
तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन.
तुझ्या शीतल छायेमध्ये
आई देवापाशी मी ग, आई तुलाच मी मागेन. आई
आई माझे
मायेचा सागर,
सागर दिला तिने.
जीवना आकार.
म्हणून वेळ नाही, लक्ष्मण शक्तीमध्ये वेळ नाही. भगवान की म्हणून महाराज की जय. वाचा
आताची पापा रोकडे
किती
किती मिळविली माकडे, सागरी तारुण्या गुंडे लंका कैवारे घेतली.
जाऊ दे म्हणले देवा. आताची पहा पारोकडे नगदी, इथं काय जमवलास, माकड जमिलास, वानर काय जमिलास, आणि जमून काय केलायस?
होय होय होय
हनुमंतराय बोलू लागले, मी भक्त आहे, तू राम आहेस, माझ्याकडे मात्र काय चालणार नाही. दोन वया वाचा, थांबा.
करोनिया महारण मारविला लक्ष्मण, शरणागता विभीषण तोही सांडूनी पळालासी.
हे देवा देवा देवा, अरे त्या बिभीषणाचं तरी आपण विचार करायला पाहिजे होता ना.
होय. बरोबर.
लक्ष्मणाला सोडलास विवाद अवस्थेमध्ये, तुला वाटतंय का काही हे म्हणायचंय?
होय. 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 हम्म.
आणि इथं आलास, हे येणं तुमचं बरोबर नाही. आपण म्हणतो ना, सोयरे हो तुमचं हे वागणं बरं नव, तसं रामा तुमचं वागणं बरं नव.
नाही. होय.
कोण बोलू लागले? हनुमंतराय बोलू लागले.
तू राम मी मारुती, लपणे न चले मज प्रती, ओट चाल शीघ्र गती, उर्मिला पती उठवावया.
होय होय. हे रामा रामा रामा, माझ्याकडे लपणी चालणार नाही आता. उठ, उठतोस का नाही? उठावंच लागेल तुला. उठ चाल शीघ्र गते.
होय.
कुणाला उठवायचंय?
होय.
उर्मिला पती उठवावया. आणि आपल्याला उठायचंय.
उठवावया. चला चला.
का उठायचंय? पुढची शक्ती लांबणार नाही. आपण शिक्षक माणसांनी हे लक्षात घ्यावं लागेल ना.
हा.
संधी भेटली म्हणून किती काय नाही सांगता येत. येण्याच्या योगाला माझे बंधू आले.